घे भीती वाटते तुला? भीती वाटते?
मी नाही करत तोंडाचा संभाळ मी दूर करते.
हा दूर कर.
माहिराला खूप भीती वाटत होती या मोरपीसची म्हणून ती जास्त घेत नव्हती. तरी पण मला या मोरपीससोबत तिचा शूट करायचा होता.
कशी दिसते तू? हं?
खराब दिसत आहे लावलं.
का बरं? छान दिसते सुंदर दिसते.
हे नाही दिसत आहे कशा?
ते पण छान दिसते.
या मोरपीससोबत एक शूट घेणं पण खूप अवघड झालं होतं कारण की काहीच करू देत नव्हती ती. मग कशी तरी काही मी काही क्लिप्स घेतल्या तिच्या आणि काही फोटोज घेतले आणि बस जास्त त्रास नको व्हायला म्हणून जास्त त्रास नाही दिला.
ते मम्मा काय ए इथे दोरी काढून दे का हे हे मी हा, घेते मग चॉकलेट देते आहा. नाही लागत नाही लागत मम्मानी नाही लागत चॉकलेट घे
घे घे घे मीच घेते.
आ कोणता डोळ्याला पाणी आलं अरे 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 हा हा हा. तू रडू नको मग डोळ्याला पाणी नाही हा हा चुप आता एकदम शांत हा झालं आता पुसून दिलं हा घे चॉकलेट घे हा चॉकलेट दिलं ना तुला
घे घे चॉकलेट घे.
मला तोडून पाहिजे.
हे तर तोडून आहे ना बेटा का खा
तोडलेलंच आहे.
तू असं दा- तू असं ठेवून पडलं
असे तोड अशी दाताने तोड ना
अगं एकच आहे.
एकच आहे ना तर असं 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 दाताने खा दा- दाताने तोड
काही नाही होते असंच खावं लागते.
दोन दोन पाहिजे.
दोन नाही आहे बेटा एकच आहे आपल्याकडे
ए तिला
हे मी तोडून
चॉकलेट.
तोडून दे ना अलग अलग दे ना प्लेटमध्ये दे ना प्लेटमध्ये हे आता हो ना
देऊ का तोडून देऊ का याला घे. हम्म, किती छान हा हा मी असंच तोडून देते
आई तोडून दे तुझ्यासाठी झालं
नाही प्लेटमध्ये नाही मी असं तोडून तोडून चालून देते माहिराला किती छान माझी माहिरा आहे बघ बरं सुंदर सुंदर आहे ना इतका सुंदर मेकअप पण केला
हम्म, तोडून तोडून दे बरोबर दे
हॅपी?
हा.
तू तिकडं.
मी जाऊ?
झालं ना हे कपडे काढून दे तिचे पण कपडे काढून दे मग तेवाले कपडे मी घालून देते हा
कपडे नाही काढायचे?
झालं का मायरा ते मायराचे ड्रेस झाले का
झाला का शूट करून तुझा झालं
हम्म.
फोटोज काढले ना मायराचे?
मा- मायरा त्या काय बाई म- हे हे काय बाई नथनी काय बाई का हे नाही लावली माझ्या समोर
काढले.
ती नथी नाही लावली
हे काय आहे का हे काय आहे का
नथ नथनीच आहे ती
हे हे घालून पा पा बरं तिकडे ये बरं. पा बरं लाव बरं घा- लावून याचा फोटो काढ बरं ये इकडे.
लावते का?
ये इकडे मग हे ते घालून घे असं एक डोक्यावर ठेवा लागते इकडे ये बरं ये असं कसं करायचं हे असं हा ये ये इकडे ये मग.
तुझ्या आबाई लावते तुझी लाव
ये ना हे तुझ्या आहे ना रा- राहून दे कुठं लावा लागतंय मला सांग हे कानात ठेवा लागते आहे ना हा मग हा?
नाही करणार नाही.
हा
त्याला नाकाला लावा लागते.
हो ठेवा आता लाव बरं कसं लावा लागतंय
लावून दे ग नाकाला कसं लावा लागते तर थांब मम्मी लावून दे
हा ते ते मम्मी लावून देते मम्मी हा
लावून देऊ?
हा हा लावून दे एक नथीचा शूट हा
लावून दे दाखव हा बरोबर ना हम्म. नथिनीच्या हा अरे ते
लावून देऊ नीट?
लाव लावून दे दाखवून दे त्याला त्याच्यात केसात थांब थांब ना थांब राहू दे थांब हात नको लावू.
थांब थांब हा हा थांब दोन मिनिटं दोन मिनिट हा, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं हे हे दोन मिनिटं.
अरे दोन मिनिटं दोन मिनिटं हा. हे हे घे हे घे हे हा चल ये ये- इक- इकडे साईड नाही आहे हा आईच्या दूर होते राहू दे
नाही लावायचं ते? त्रास होतो का?
कुठे लावला
हो इथे लाव थोडस थोडस इथे फसवून घे थोडस दोन मिनिटं बेटा मग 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 झालं मग थोडस लावलं
दे लावून दे थोडंसं मी पटकन. दे.
काढून पाहिजे
की.
शेवटी मग विदाऊट नथनीचाच मी शूट केला तिच्या कारण की नाहीच करू देत होती काय.
मायराचं ब्लाऊज छान आहे एकदम.
मम्मा हे नाही काढू का आपण मम्मा हे नाही काढायचं
हे पण काढायचं. ते पण काढून घेऊ.
नाही नाही काढू
तुला हे इयरिंग्स दुखले का ग?
नाही
नाही. छान आवडले तुला?
मम्मा काढून दे.